New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 13 मध्ये शिवशाहू विकास आघाडीला नागरिकांकडून मोठ्या विश्वासाचे, वाढत्या जनसमर्थनाचे चित्र दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार सतेज पाटील यांनी प्रभाग क्रमांक 13ला भेट देत नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी त्यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस आणि जोरदार प्रयत्न केले जातील असं स्पष्ट आश्वासन दिलं. प्रभागातील महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत आपल्या समस्या, अपेक्षा आणि सूचना आमदार पाटील यांच्यासमोर मांडल्या. नागरिकांच्या प्रत्येक प्रश्नाकडे संवेदनशीलतेने पाहून प्रभागातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते तसेच नागरी सोयीसुविधांसाठी विकास कामांना गती दिली जाईल असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला. प्रभागाचा विकास केवळ कागदावरच नव्हे तर प्रत्यक्षात प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान प्रभाग क्रमांक 13 मधील शिवशाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ मुस्कान खानापुरे, सौ अश्विनी गोंदकर पाटील, श्री नागेश शेजाळे आणि श्री अमरजीत जाधव यांनी आतापर्यंत केलेले लोकाभिमुख कार्य, नागरिकांनी थेट संवाद आणि प्रश्नांची तात्काळ दखल यामुळे मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झालं आहे. विशेषतः महिला व युवा वर्गामध्ये या उमेदवारांविषयी विश्वास अधिक दृढ होत असून परिवर्तनाची अपेक्षा प्रत्यक्ष कृतीतून पूर्ण होईल अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत.